नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील सर्व टोमॅटो मार्केटमध्ये तेजी, टोमॅटो मार्केट वाढलेले आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, नागपूर असेल, आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे तो मिळाला आहे बघा 7,000 रुपये प्रति क्विंटल. कोणत्या मार्केटमध्ये 7,000चा बाजारभाव मिळाला आहे? कॅरेटनुसार जर बघितलं तर 1,400-1,500 रुपये मार्केट. कोणत्या मार्केटमध्ये टोमॅटोचा बाजारभाव आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं टोमॅटो बाजारभाव 30 ते 40 रुपये होता, परंतु आता टोमॅटोने 70 रुपयाचा आकडा पार केला आहे. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो अजून 80-90 रुपयापर्यंत जाईल यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया आजचा टोमॅटो मार्केट रेट. महाराष्ट्रातील टोमॅटो मार्केटमधील महत्त्वाचं मार्केटमधील सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बाजारभाव तेजीत पाहायला मिळत आहे. नागपूरमध्ये 50-60 रुपयाचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर अमरावतीमध्ये सुद्धा 60-70 रुपये आहे. औरंगाबाद असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, पनवेल असेल, सरासरी दर 40 ते 70 रुपये प्रति किलो टोमॅटो बाजारभावाचा आजचा बाजारभाव आहे. सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे त्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. पुणे 1956 क्विंटल अवकाळी 1,600 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा टोमॅटो मार्केट पुणे या ठिकाणी सरासरी दर जो आहे 16 ते 45 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट मुंबई मार्केट 3,400 ते 4,400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आजचा बाजारभाव सरासरी दर 34 ते 44 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये संगमनेर मार्केट 1170 क्विंटल अवकाळी 1,500 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आजचा tomato market rate. Kolhapur market 250 quintal अवकाळी 1,500 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये 15 ते 45 रुपयाचा दर आपल्याला आज मिळत आहे. संभाजीनगरमध्ये 50 क्विंटल अवकाळी 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी दर 60 ते 70 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट नागपूर मार्केट 800 क्विंटल अवकाळी 5,000 ते 6,000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर 50 ते 60 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे अपडेट जाणून घेणार आहोत. कोल्हापूर 4,500, छत्रपती संभाजीनगर 7,000, चंद्रपूर 3,500, संगमनेर 4,500, खेड चाकण 5,000, श्रीरामपूर 3,500, सातारा 4,500, राहता 4,000, कळमेश्वर 4,000, रामटेक 3,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. कल्याण 1,000, कळमेश्वर 4,000, अमरावती 4,000, पुणे 4,500, पुणे पिंपरी 3,500, नागपूर 5,000, कामठी 4,300, हिंगणा 5,000, बारामती जळोती 4,000, तर मुंबई 4,400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. भुसावळ 4,500, नागपूर 6,000, कोल्हापूर 4,000, रत्नागिरी 3,700 रुपये, मुंबई 4,400, हिंगणा 5,000 रुपये, नागपूर 5,000, पुणे पिंपरी 5,000. या पद्धतीने आज सर्वाधिक बाजारभाव जो आहे 7,000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक सबस्क्राईब करा.